पैठण येथे नव्यानंच बांधकाम करण्यात आलेल्या जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालयाचे दिनांक 16 मार्च रोजी मुंबई उच्च न्यायालयाचे संभाजीनगर खंडपीठाचे न्यायाधीश यांच्या हस्ते उद्घाटन होऊन प्रत्यक्ष त्यांच्या कामकाजास सुरुवात होणार असल्याने नागरिकांना छत्रपती संभाजीनगर येथे जाण्यास लागणारा वेळ तर वाचणारच आहेत, परंतु त्यांच्या पैशाची बचत होणार असल्याची माहिती पैठण तालुका वकील संघाच्या वतीनं आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे. पैठण येथे जिल्हा सत्र न्यायालय सुरू व्हावे यासाठी मागील 30 वर्षांपासून शासन दरबारी वकील संघाचा पाठपुरावा सुरू होता. दरम्यान शासन स्तरावर आता या महत्त्वपूर्ण प्रकल्पाला मंजुरी मिळाली असल्याने आता तालुक्यातील नागरिकांना यासाठी जिल्ह्याच्या ठिकाणी जाण्यास लागणारा वेळ वाचून त्यांच्या पैशांचीही बचत होणार आहे. यापूर्वी जिल्ह्यातील सिल्लोड, गंगापूर, वैजापूर या तालुक्यांच्या ठिकाणी जिल्हा व सत्र न्यायालय स्थापन झाले आहेत. मागील काही वर्षांपासून पैठण येथे जिल्हा सत्र न्यायालय स्थापन होण्याबाबतची प्रक्रिया सुरू होती, ती पूर्ण झाली असल्याने 16 तारखेला होणाऱ्या न्यायालय उद्घाटन समारंभाचं नियोजन वरिष्ठ स्तरावर करण्यात येत आहे. या न्यायालयाच्या उभारणीसाठी माननीय मंत्री तथा जे छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे पाटील, पैठणचे विद्यमान आमदार विलासबापू भुमरे, माजी खासदार रावसाहेब दानवे, तत्कालीन माजी आमदार संजय वाघचौरे तसेच माजी आमदार राजेश टोपे, खासदार कल्याण काळे यांनीही विशेष प्रयत्न केले असल्याची माहिती वकील संघाचे सचिव ॲडव्होकेट सुभाष खडसन यांनी दिली आहे. या पत्रकार परिषदेवेळी ज्येष्ठ विधिज्ञ advocate Ashok Shevatekar, advocate Anil Joshi, advocate Vaibhav Chavan, advocate Sandeep Jadhav, advocate Swapnil Ugale, advocate Shakeel Bagwan, advocate Sandeep Nade, advocate Asma Khanapure, advocate Rajendra Gorde, CR Kulkarni, Pravin Nivare यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. प्रतिनिधी गौतम सोनवणे, बुलंद आवाज, पैठण.